मला लोकांची बोलणी खाऊ घालते काय? हा, कोणाच्या बापाचं खातो का? हा, तुला लय बिल झालेलं आहे. हा, मी लोकांची बोलणी खायला मोकळं नाही, तुला आधीच सांगतो. हा, परत सांगितलं नाही म्हणजे.
कोणाचे बोलणे खाऊ घातले हो? हा, तुम्ही मला एवढं वैताग देऊन एवढं हे करून तुम्हीच मला वरून शिरजोरपणा करते का?
हा, काय शिरजोरपणा करते म्हणजे?
हा हा महिन्यापासून तुम्ही एवढं डोकं दुखवलंय माझं, एवढं डोकं दुखवलंय. हा
काय डोकं दुखवलं तू?
हा कोण काय बोललं तुम्हाला?
मग कोण काय बोललो म्हणजे?
हा म्हणजे मीच मार खाऊन, मीच शिव्या खाऊन, तुमचा त्रास काढून तुम्हीच वरून माझ्यावर पावर करते.
काय पावर करते?
कोण बोललं तुम्हाला काय?
हा, माझ्या जीवावर खाते तू, मला ते काय दादागिरी करते काय?
काय दादागिरी केली?
मग
दादागिरी करणारी असते ना मी पोलीस कंप्लेंट बिम्प्लेट केली असती, कोणाला तरी मध्ये बोलायला लावलं असतं. पण आहे ना मी तसं काही सुद्धा करत नाही.
हं?
मला असं वाटतंय तुम्ही सुधारता सुधारता, तुमचं असं वागणं काय माझ्यासाठी नवीन नाहीये.
काय नवीन नाही.
हा लग्न झाल्यापासून बारा वर्ष असं साडेसाती मागं लागले आणि वागत होते. आता आता पोरगी झाल्यानंतरच्या एवढ्या पाच सहा वर्षात सुधारले होते.
वा, असं का? आता सुधारलो तिथं मागा तुला दगडच मारितो. हा, आज का थोबड घेऊन इकडं?
काय बोललं तुम्हाला कोण सांगतान का नाही? निसेच कवाचे अर्धा एक तास झाले निसेच बडबड भुनभुन लावली, निसे कोंबडी अंड्यावर बसल्या आणि कुरकुर.
काय अख्ख्या गावात लोक मला म्हणतात तो येतो पाय मोडीन दगड तोडीन. हा,
कोण म्हणलं?
मग
कशावरून?
हा, आणि तिथे हिडो काढते, काढ तुला काय हिडो काढायचं काढ माझं काय.
काढणारच आहे.
हा
मेन पॉईंट मी तुम्ही मला एवढा त्रास द्यायचे, मी इथून मागं कधी व्हिडिओ काढीत नव्हते, पण तुम्ही दारू प्यायला लागले ना म्हणून मी तुमचे व्हिडिओ टाकते. एवढं ध्यानात धरा. तुम्ही दारू सोडा, व्हिडिओ बंद, सगळं बंद.
हम्म, दारू सोडा. आणि कोणी कोणाच्या बापाची पेतो की मी माझ्या पैसे दारू पेतो ना? हा
बापाची पेतो कोणाच्या पैशाची पेतो काय? तुम्ही माझं इतकं डोकं दुखायला लावलंय ना लई स्वतःला काय.
हा, काय लोक मला लोक मला आणून देतात पैसे. काय?
तुम्हाला दहा रुपयाला लोकांनी पैसे आणून द्यायचे, एवढं लोकांचं उतू चाललं का?
हा, मग त्यांचं नाही होत झालं, मी माझे पैसे काम करतो, माझे पैसे करतो ना. हा,
पण कोणी समजून सांगितलं असेल तर काय वाईट सांगितलं असेल, कोण बोललं तुम्हाला नाव तरी सांगा ना.
काय सांगतील काय लोक बोलत मला मग खराब पडत.
मग समजूनच सांगत असते ना, असं करू नको तसं करू नको.
काय काय सांगून सांगा पाय मोडीन.
कोण म्हणलं?
हा, जाऊन विचार आज लोकांना.
कोण म्हणलं?
तू सांगितल्याशिवाय का?
मी कोणाला सांगितलेलं नाही हा, मी माझं घर सोडित नाही हा. तुमच्या त्रासांनी आणि दुखण्याने एकपट मी वैतागले. मी कुठं जात येत सुद्धा नाही. माझं माझं दार लावून दिवसभर काम आवरल्यावर झोपून राहते.
काय झोपून राहती, काय तारा करते तिथं थोबड घेऊन सांगते मला. थोडंफार इज्जत त्रास आहे ना. आणि ती काय ती पुण्याची मैत्रीण तुझी, तिचा भाऊ हा तो बाळकुमार शिवाय देतो. माझा नंबर कशाला दिला तिला?
आता मला काय माहिती, ती म्हणत होती. आता ती पुण्याला, मी इथं, मी काय तिला सांगायला गेले का तिथं? तिने व्हिडिओच पाहिला असेल ना,
त्या बाळकाचा काय संबंध आहे मला शिवाय द्यायचा? हा
व्हिडिओ पाहून मग दिले असेल. तशा काय मी काय तिथं सांगायला गेलते का तिला? तिचं आणि माझं फक्त कधी मध्ये महिन्या दोन महिन्यातून फोनवर बोलणं होतं, ते बी तिची आणि माझी युट्यूबवरच ओळख झालेली म्हणून ना. मी का तिच्या घरी गेले का सांगायला, बाई माझा नवरा असा वैताग देतो आणि तसा वैताग देतो.
पण त्याचा बोलायचा काय माझा संबंधच नाही ना.
ते बी ती मला काल म्हणत होती दाजी असेल तर ते त्यांच्याकडं. मी म्हणलं नाही. मग मला म्हणे नंबर दे म्हणे.
काय नंबर दे, लगेच नंबर दिला थोबड घेऊन सांगत तिचा.
मला काय माहिती तुम्हाला बोलणार आहे का काय करणार आहे. तिने मला तसं काहीच नाही म्हणली, फक्त मला एवढं म्हणली मला त्यांना त्यांच्या संग बोलायचंय एवढंच म्हणली. बाकीचं काय म्हणले असते तर मी, मला जर कोणाला मध्ये पाडायचं असतं तर मी खरं सांगा, मी ना मला जाऊ द्या, माहेरचा आधार तर नाहीच आहे नाही, सासरचा कोणाचा आधार नाही आहे, पण नक्की मी पोलीस स्टेशन बिशनला गेले नसते का वा?
हा पोलीस स्टेशनला ती माजली काय आलं
हां, तुम्ही वैतागच तेवढा देऊ राहिले तर. हां, मी ना खरं सांगू का, मी दोन लेकराकडे बघून गप्प बसते, नाही तर मी इथून एवढा ताण दिला सहन केलाच नसता. मी ना कुठंतरी निघून तरी गेले असते, नाही तर जीवाचं तरी बरं वाईट केलं असतं.
काय कर ना मग, तुला कोण नाही म्हणलं काय?
तुम्हाला काय फरक पडणार आहे हो?
परत जर माझा नंबर कोणाला जर दिला तू तर माझा इतका वाईट नाही तुला आधीच सांगतो शिस्तीत.
हां, आता देऊन घेतल्या ना त्याला किती का मागाशी शिव्या.
काय देऊन घेतलं म्हणजे?
आता तीनदा तीनदा तेच तेच तेच.
अरे तो भाडे कामाला आणून देतो काय?
नीट बोला, नीट बोला.
नीट
कोणी तुमच्या घरचं खात नाही, ते आपल्यापासून कितीतरी लांब आहेत असं बोलू नका.
बोल नका म्हणजे
तिने व्हिडिओ पाहिला तर मला बडबड करीन.
पाहिलं तर पाहिलं, माझ्याकडं बोंबर रग लागणार आहे. मग माझा नंबर दिलास कस काय तू?
मला माहीत नव्हतं तुम्हाला बोलतीन बिलतीन, मला असं माहीत असतं तर मी दिला बी नसता.
काय दिला नसता? ओ थोबड येऊन सांगत देऊन तर बसली. शेण खायची अक्कल आहे तुला?
हा.
एवढी अक्कल तुम्हाला आहे तर सगळं कशामुळं होतं एवढं कळत आहे ना. मला नसू दे शेण खायची अक्कल, मी तुम्हाला फक्त काय म्हणते, तुम्ही मला हाना मारा मारून टाका, फक्त दारू सोडून द्या.
नाही सोडणार दारू जाय तू काही माझी काय कर लावून गेली काय कोणी?
लागून गेली का कोणी मग? कोणी मग?
हा.
कोणी?
कोणी म्हणजे कर मी नाही मोजीत आता.
बायको नाही का?
माझ्या म्हणण्याप्रमाणे जर राय वागली तर राहायची इथं, नाही तर राहायचं नाही.
तुमच्या म्हणण्याप्रमाणे म्हणजे तुम्हाला दारू पिऊन दिलं आणि गप्प बसायचं तसं मरण पण तशी वागणार नाही.
मग
मी तुमची दारूच सोडून दाखवेन बघा तुम्ही.
हा. हम्म. दाता सोडून तुला सोडता आले
लई जहागीरदाराचे अवलाद असल्यावानी नुसतं वागत आहे, कुणी राहिली सुद्धा नसती
नाही. राहिलं म्हणजे राहिलं नसती म्हणजे हा.
स्वतःची वागणूक बघून.
नीट बोल नीट, अजून पण नीट बोला.
मी नीटच बोलत आहे, नीटच वागन, नीटच बोलन, पण तुम्ही फक्त तुमची दारू सोडून द्यायची.
नाही यार नाही सुटणार.
दारू नाही सुटणार तर मग मी पण असंच व्हिडिओ टाकणार आणि ते बंद नाही करणार. काय व्हायचं असेल ते होऊ द्या.
हम्म. काय व्हायचं असं ते होत्या वरून त्याला नंबर देती. हा.
त्याला मी नव्हता दिला, त्याच्या आहे ना बहिणीने घेतला होता माझ्याकडून नंबर.
कस काय फोन केला त्याचं तुझं काय लपडं बिपडं आहे काय?
नीट बोला बरं का, नीट बोला, कुठलचे कुठं भरकटू नका बरं का.
हा. हा.
लपडण बिपडण करायला असं काही शब्द वापरू नका.
मग
असे असते तर एवढा गरिबीत दिवस काढलेच नसते तुमच्या पुढं. काय गांडीला सोनं लागलं काय असं काही बोलणं हे ऐकून घ्यायला?
मग काय? नीट बोल, नीट बोल चांगलं.
मग नीट बोलायचं तुम्ही सुद्धा, नीट बोलायचं, नीट झक मारायची.
काय काय करणार तू?
हा म्हणजे लपडण बिपडं असं काही थोबाड चालवायला तुम्हाला लाज वाटत नाही का जराशी? हा एवढा ताण देऊ राहिले महिन्यापासून. हा
हा मग नीट आई घालायची नीट.
म्हणजे स्वतःच दारू पिऊन बिऊन असं नुसतं कोणी फोन करून तुम्हाला समजलं तर लगेच लपडं होत असतं का बायकोचं पुढं?
काय डोळ्या रोडवरती डोळ्यात पाणी आमची चालू तुला पाठ.
मग नीट बोलायचं ना. आजपर्यंत एवढं गरिबीतून हलकाडे तवा नाही असं वागले कधी, आता स्वतःच लगेच असं करायला लपडेन बिपडेन करतं का माणूस?
मग
पुन्हा कुठं हे जळगाव कुठं? हा
नंबर गेलाच कस काय माझा?
मीच दिला.
काय दिलं तू धक मारायला? हा.
तुझं त्याचं आहे ना शंभर टक्के ना लफडं आहे, लफडं.
नीट बोला बरं का तुम्ही, अजून नीट बोला.
काय काय अरे तुझ्या आईला निघून जात काय तुझे तुझे मुडकं दाबून टाकून ऐक मुडकं दाबून बँचोत.
मी कुठे बी निघून जाईन नाही तर आहे ना नीट. मग असं काही पण बोलायला जरा तरी लाज वाटते का? एवढं ताण देऊ राहिलं तर देऊ राहिलं आणि वरून काही पण बोलत आहे.
तुला राहायचा
हा
राहायचं असलं तर राहायचं नाही तर निघून जाय लगेच.
एवढा मुताडा पिऊन येत आहे नुसतं दिवसभरातून एक दिवस सुद्धा सुना घालवी नाही.
आजी ठेवून देणार निबार या जायला तुझे.
शिव्या द्यायला आणि मार हाण करायला आणि मुताडा प्यायला तेवढंच सांगा फक्त.
अरे निघ लगेच लगेच पिसाड भर लगेच निघ निघ.
तुमच्यामुळं नाही राहत मी इथं, माझ्या लेकरांमुळं राहते, एवढं ध्यानात धरा.
रात्री ना मग गच्ची बाहेर परत जर नंबर जर दिला ना पाय मग कोणाला माझा सांगितलं माणसाने.
स्वतःच असेल कुठतरी म्हणूनच असं येड्यावानी करून राहिले.
माझं नाही, मी असं कोणाला बळ
तसली जर असते तर राहिली सुद्धा नसते अशा पाडक्या झाडक्या सापरामध्ये बी एवढं येड्यावानी करायचं, मार हाण करायचं, बिगर भाकरीचं मारायचं, तवाच केलं असतं. मला काही करायचं असतं तसले गुण आमच्या रक्तात सुद्धा नाही येत.
नाही ना मग गपची शिस्तीत मरायचं. नंबर जर माझा कोणाला जर दिला तर तो माझा इतका वाईट, माझा वाईट पण कोणी माणूस नाही.
नाहीचे बाबा तुझ्यासारखा वाईट कोणीच नाही, खरंच नाही वाईट. एवढं सगळं सुखात चालू असताना एवढं सगळं चांगलं चाललं होतं, घरदार संसार प्रपंच नीट, पण स्वतःला काय अवदासा आठवली काय नाही, पावसाळ्यावानी करून राहिला आणि काय नाही.
नीट बोल.
मी किती बी मार बीर किती बी सहन करन, सगळं सहन करन, फक्त दारू आणि असं घाणेरडे आरोप कधी सहन करणार नाही, एवढं ध्यानात धरायचं. मग मी पोरांचा सुद्धा विचार करणार नाही. मग
नको करू नीट.
स्वतःची मग हौसच पुरवीन. मग मी
हा, काय करायचं कर्जा हाऊस काय काय हाऊस पूर्ण असतं ते बाई हाऊस करणार बाई.
मेल्यावर बघ ना मग बाबा कशी जेलमध्ये हौस पुरती.
जाते रे यार, इथं राहायचं काय जन्मच राहायचं काय.
एवढाच उदार झालाय बाबा तर मग कशाला मग लग्नच कशाला केलं होतं, कशाला सोन्यासारखे लेकरं होऊन दिले.
चाल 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 आवाज बंद.
थोडी तरी लाज वाटायला पाहिजे खुशाला असे घाणेरडे आरोप करायला.
चाल.
बरं तरी दिवसभर मी नाही म्हणतो कोणाच्या दाराघरात जायचं नाही, कोणाच्या बायांसंग बोलायचं, तर दिवसभर मी कोणासंग जा कोणाच्या दारात नाही घरात नाही कोणासंग बोलत नाही. जसं म्हणीन तसं वागते, तरी निसा असा पिसाळ्यासारखं करून राहिले.
बोलत तर फोन नंबर दिला काच काय मग माझा?
मला माहित होतं का एवढं बोलणार आहे का काही समजून सांगणार आहे म्हणून. स्वतः वाकडे तिकडे बोलला असेल त्याच्यामुळे म्हणलं असेल पाय तोडीन आणि आमकं करीन. स्वतःचा व्हिडिओ बघूनच बोललेले आहे ते.
लय बिल झालं ना आता. शपथ ना.
बिल समजन एखाद दिवशी माझी सहनशीलता संपली का मग तेव्हा समजन, तवर नाही समजणार.
हम्म.
तर मी माझ्या लेकरांकडे बघू बघू आहे ना, मला कोणाचा आधार नसल्यामुळे तू एवढा माजल्यावानी करू राहिला भाऊ.
माजलो मी माजलो. तू देते काय मला पैसे रोज?
हा देते मी, भीक मागायला जाते मग देते.
जाय ना मग निघ. त्या शिर्डीला जाऊन बस पोतं टाकून.